नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग आणि मऊ असा गुजराती स्टाईलमध्ये ढोकळा. तर चला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी 1 कप एवढं बेसन घेतलेलं आहे. 1 कप बेसनमध्येच आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. अर्धा कपमध्ये त्यापेक्षाही कमी एवढा रवा घेतला आहे. त्यानंतरच अर्धा चमचापेक्षाही थोडं कमी, 1 टीस्पूनपेक्षाही कमी थोडं साखर घातलं आहे मी. त्याचनंतर चवीनुसार 1.5 चमचा मी मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा एवढा सोडा घालत आहे. आता मी थोडं पाणी टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्ये एकदम पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे पाणी टाकून. तर तुम्ही बघू शकता, आपण थोडं पाणी टाकलं होतं फर्स्ट टाईम, तर थोडं घट्टपणा आलेला आहे, त्यामुळे परत एकदा पाणी टाकून घेत आहे मी. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, बॅटर आपलं हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही करायचं नाही आहे, तर मीडियममध्ये करायचं आहे आपल्याला. तर मी परत एकदा त्यामध्ये थोडं पाणी ओतून घेत आहे आणि तो परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे थोडं पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये कसा बदल आलेला आहे. तर आपलं व्यवस्थित तयार होत आहे. हलक्या हाताने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं किती व्यवस्थित असं बॅटर तयार होत आहे. आता इथे थोडंसं लिंबू पावडर टाकून घेणार आहोत. लिंबू पावडर टाकल्याने खूप छान अशी चव येते. लिंबू न टाकता आपण लिंबू पावडर घेतलेली आहे. ओके, तर बघा हे परत हेही मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं बॅटर किती छान आणि स्मूथ रेडी झालेलं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे अर्धा टीस्पूनपेक्षाही कमी इनो घालत आहे. इनो मी यामध्ये थोडाच घातला आहे आता, कारण मगाशी आपण बघितलं आहे अर्धा चमचा आपण सोडा घातला होता, त्यामुळे इनो मी थोडाच टाकलेला आहे. तर चला, पीठ आपलं थोडं 5 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. तर बघा, आपलं इथं अर्धा चमचा एवढं मी हळद टाकून घेतली आहे. तर बॅटर आपलं इथे खूप छान असं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
इनो टाकल्याने आपलं पीठ थोडं असं फुगलं जातं, त्या पद्धतीने हे रेडी झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, पूर्ण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे बॅटरला. बघू शकता किती छान आणि मीडियम असं आपलं पीठ रेडी झालेलं आहे. म्हणजेच पीठ आपलं ढोकळ्यासाठी रेडी आहे. या पद्धतीने पीठ रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा आपण पुढे गॅसवर आपण इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. इडलीचं भांड्यामध्ये तुम्ही एकदा ढोकळा करून बघा, ही रेसिपी खूप छान येते आणि आपला ढोकळाही खूप छान मस्त फुगला जातो. मी इथे एक तांब्या एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता मी ज्यामध्ये भांड्यामध्ये आपल्याला ढोकळ्याचं पीठ टाकायचं आहे तर त्यामध्ये आपण मस्त तेल टाकून आणि व्यवस्थित तेल सगळ्या बाजूनी लावून घेणार आहे व्यवस्थित. तर बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल का लावलं जातं, कारण की खाली आपला ढोकळा चिटकत नाही, त्यामुळेच तेल लावल्यामुळे इझिली ढोकळा व्यवस्थित बाहेर निघतो. तर चला त्यामध्ये आपण आता बॅटर व्यवस्थित रेडी झालं आहे, तर त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. खूप छान असं पीठ रेडी झालं आहे आपलं, तर ते टाकून घेऊया. तर तुम्ही तुमच्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. मी ते कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपलं इथं बॅटर भांड्यामध्ये रेडी झालेलं आहे, नीट व्यवस्थित बसलेलं आहे. तर चला आपण आता हे इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घेऊया. तर बघा मी ते एक तांब्या पाणी ओतलेला होता, तर थोडं आपलं गरम झालेलं आहे पाणी. तर त्यामध्ये आपण जाळी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर ते बॅटर टाकलेलं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनटं मीडियम फ्लोअरवर होऊ द्यायचं आहे. तर झाकण लावून घेऊया. तर आपला ढोकळा रेडी होतोय, तवर आपण पुढची प्रोसेस करूया. तर बघा मी अर्धा टीस्पून साखर घेतली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे 5 ते 6 पाकळ्या आणि मिरची असे उभे कापून घेत आहे.
आणि अर्धा टीस्पून मी एवढं मोहरी घेतलेली आहे. तर बघा तडका द्यायचा आहे आपल्याला इथे आता. तर मी इथे एक पळी तेल ओतलं आहे. तर मी तर तेल गरम होतं आहे, होऊ द्यायचं आहे थोडं. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे. इथे मी तेल अगोदर गरम करून घेतलं होतं, त्यामुळे मी बंद केलं होतं, परत एकदा चालू करून घेतलं आहे. तर मी 5 ते 6 कढीपत्ता पाकळ्या टाकल्या आहे. तर बघू शकता आपली मोहरी किती तळतळती आहे. तर लगेच एक ग्लास पाणी टाकून घेत आहे मी. आता मी त्यामध्ये अर्धा टीस्पून साखर टाकून घेत आहे. तर बघू शकता तडका आपला रेडी झालेला आहे. थोडी उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या तडक्याला उकळी आलेली आहे. थोडं उकळून गॅस बंद करून द्यायचा आहे. तर बघूया आपला ढोकळा रेडी झाला का नाही. तर गॅस बंद करून घेतला आहे आपण. तर ढोकळा आपला कसा चेक करायचा ते बघूया. तर बघा चाकू घालून ह्यामध्ये बघायचं आहे, चिटकला तर आपला ढोकळा झालेला नाही आहे. तर आपण याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित तयार झालेला आहे आपला ढोकळा. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघूया आपला व्यवस्थित निघतो का नाही. तर बघू शकता तुम्ही तेल लावल्यामुळे किती इझिली ढोकळा आपला बाहेर निघालेला आहे आणि खूप छान असा आलेला आहे जाळीदार. तर आपण याला स्लाइसमध्ये कापून घेऊया. खूप छान असा ढोकळा आलेला आहे आपला, पंची आणि मऊ खूप छान असं झालेला आहे. तर तुम्हीही एकदा ट्राय करून बघा रेसिपी अशीच गुजराती स्टाईलमध्ये. आता आडव्या बाजूनी कापून घेऊया. ढोकळा हा नाश्त्यासाठी खूपच बेस्ट असतो, म्हणून खूप लोक नाश्त्यासाठी ढोकळा बनवतात. तर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती मऊ असा आणि पंची झालेला आहे. तर चला यावर तडका टाकून घेऊया.
तर या पद्धतीने असं मस्त त्यावर तडका टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा ढोकळा आपल्या आलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि प्लीज रेसिपी ट्राय करून बघा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर खूप छान असा आणि मस्त असा खमंग आपला ढोकळा तयार झालेला आहे. दिसायलाही खूप छान दिसत आहे. ह्यावर असं डेकोरेट करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि थोडी मिरची टाकून डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर बघा, बघू शकता मी काढून दाखवते तुम्हाला किती छान असा ढोकळा रेडी झाला आहे आपला. तर बघा, मऊ आहे खूप आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे, चवीलाही खूप छान आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.